नमस्कार, मी सुभाष चव्हाण. आता माझा शुगरचा रिपोर्ट आहे. तर पहिले शुगर माझी 340 होती, दुसऱ्या मंथला माझी 309 होती आणि आता अक्षरशः माझी शुगर 115 वर आहे, म्हणजे पूर्ण नॉर्मल आहे. तर याचा फायदा मला रियांशचा अमृत ज्यूस आहे ते घेतल्यानंतर झाला आहे. तर याचा रियांशचा अमृत ज्यूस आहे याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. पहिले मी 2 महिने Riyansh अमृत घेतलं आणि गोळी पण चालू केली. तर ती गोळी 2 गोळ्या होत्या मला, तर जास्त पॉवरच्या होत्या, तर एक सकाळीच होती आणि एक रात्रीची होती. तर दुसऱ्या बॉटलला माझी शुगर 309 असल्यावर मी बंद केली एक गोळी, फक्त एकच चालू ठेवली सकाळी. तर दुसऱ्या याला परत दुसऱ्या मंथला मी परत एक बॉटल चालू केली, तर त्यानंतर अक्षरशः एकच गोळी ठेवली आणि माझा रिपोर्ट चेक केला तर तो माझा नॉर्मली 115 आला. म्हणजे आता मला सध्या गोळ्या घ्यायची गरज नाही, पण मी एक कंटिन्यू 6 महिने मी चालू ठेवणार आहे की मला म्हणजे माझ्या भविष्यात परत हा त्रास उद्भवला नाही पाहिजे, यासाठी मी रियांशचा अमृत ज्यूस व रियांशचं डायबोजी म्हणून एक ते आहे, तर ते औषध दोन्ही मी चालू ठेवणार आहे. आता हा झाला माझा अनुभव. पण हे माझे मित्र आहे सतीश पाटील साहेब, तर यांना युरिक ऍसिडचा प्रॉब्लेम होता, हे मला पहिल्यापासून माहित होतं, पण मी त्यांना बोललो नाही की मी रियांशचा अमृत ज्यूस घेतोय, कारण पहिले मला स्वतःला त्याचा रिझल्ट घ्यायचा होता. मग मी स्वतः रिझल्ट घेतल्यानंतर सतीश पाटील साहेब एक दिवस आले आणि मी म्हणजे त्यांच्या घरगुती नाश्ता पॉईंट तिथे गेलो होतो नाश्ता करायसाठी. तर त्यावेळेस ते थोडे, आता आम्ही मित्र असल्यामुळे ते बाहेर आल्यानंतर मी त्यांना पायाची सूज दिसली मला, म्हणून मग मी त्यांना विचारलं तर हे पाय सुजलेले आहे का पहिल्यापासून असेच आहे? तर ते म्हणे मला युरिक ऍसिडचा प्रॉब्लेम आहे. तर त्यांना मी सांगितलं का तुम्हाला याच्यावर 100% विलाज आहे, पण ते मला म्हणे की माझा कुठल्याही गोष्टीवर विश्वास नाही राहिलेला आहे. तर मी त्यांना म्हटलो फक्त एक माझ्या खातीर म्हणून, मैत्री खातीर म्हणून एक बॉटल तुम्ही घ्या, तर त्याचा रिझल्ट ते त्यांच्या स्वतःच्या तोंडाने तुम्ही ऐका.
नमस्कार, माझं नाव सतीश पाटील, हे आमचे मित्र सुभाषदादा चव्हाण. मला फक्त काय जास्त त्रास होता फक्त युरिक ॲसिडचा, आणि युरिक ॲसिडचा त्रास हा शरीरात सर्वात जास्त पाय या ठिकाणी जास्त होतो. आणि माझे पाय एवढे सुजले होते की मी सलग दोन अडीच महिने मी दवाखाना केला, गोळ्या घेतली, इंजेक्शने घेतली आणि सतत म्हणजे असं धरून घ्या की मी अर्ध्या गोळ्यांवर जिवंत होतो. पण ती पायाची सूज इतकी भयानक प्रमाणात होती आणि माझं जी ड्युटी, माझं जे काम आहे, कमीत कमी 9 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत एका ठिकाणी उभं राहून काम आहे. ते काम असं आहे की मी एक नाश्ता पॉईंट चालवतो, घरगुती नाश्ता पॉईंट या नावाने, DGP नगर क्रमांक 1 येथे. सकाळी 9ला स्टँड बाय झाल्यानंतर मला 3 वाजेशिवाय मला बसायला सवड मिळत नाही. पण ते काय झालं, उभं राहून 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 युरिक ॲसिड आणि प्लस उभं राहणे माझ्या पायाची सूज जास्त प्रमाणात वाढली. आता नंतर मग असंच एक दिवस दादा माझ्याकडे आले, त्यांनी मला बघितलं, म्हणे तुम्ही लंगडताय का बरं? म्हटलं दादा हे असं माझं पायाचं युरिक ऍसिड वाढलंय, म्हटलं चेकअप केलंय, तोंडाचं औषध गोळ्या खातोय, पण फरक काही फारसा दिसत नाही. मग त्यांनी मला Riyansh अमृत ज्यूस विषयी सुचवलं. म्हटलं नाही सर, म्हटलं ते हे आयुर्वेदिक मी भरपूर केलं म्हटलं, पण मला नाही वाटत. नाही नाही, तुम्ही फक्त मी सांगतो म्हणून तुम्ही घ्या. आता माझा जवळचा मित्र आहे, एवढं तळमळीने सांगतोय, ठीक आहे म्हटलं चालतंय, चला एक बॉटल मला आणून द्या. त्याच दिवशी संध्याकाळी ते घरून त्या मला एक बाटली देऊन गेले. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो 15 दिवस, फक्त 15 दिवस मी ते अमृत ज्यूस 2 टाइम घेतलं, सकाळी आणि संध्याकाळी. माझा 15 दिवसाचा रिझल्ट सर मी तुम्हाला दाखवू शकतो. माझ्या पायाला माझी सूज किती होती आणि आता माझा पाय कसा आहे हे बघा. ही जी सूज होती, आता हा पाय पूर्णपणे नॉर्मल आहे माझा, ठीक आहे. आता ही सूज जी होती, मी तुम्हाला फक्त हाईट दाखवतो. माझी सूज ना साधारणतः एवढी इथपर्यंत एवढी सूज होती, इथून इथपर्यंत. हा खालचा जो खोलगट भाग दिसतो हा पण भाग दिसत नव्हता. पण या रियांशने इतका चमत्कार केलाय sir, I am very thankful to Riyansh Amrut juice की त्या रियांश ज्यूसने माझी एवढी सूज डायरेक्ट झिरोवर आणून टाकली. आणि सतत आता मी कमीत कमी आता 6 महिने मला हे घ्यायचंय. Riyansh ज्यूस फक्त काय व्हायचं सर, आपला दुखण्यावर काम नाही करत, की पुढे जे होणारे दुखणे आहेत ना, ते दुखणे पण आपल्याला येऊ नये किंवा जो आजार उद्भवू नये यावर पण ते काम करतात. आणि सर्वात एम याचा मेन असं आहे की इम्युनिटी माणसाची पॉवर आहे ना डबल नाही वाढते. मी ज्या वेळेस Riyansh ज्यूस घेत नव्हतो त्यावेळेस माझं म्हणजे फिलिंग आतलं आणि घेतल्यानंतरचं जे आताचं फिलिंग, ही धरती आणि आकाश जेवढं अंतर आहे ना सर, एवढा मला फरक पडतो.
पण याबद्दल तुम्ही Riyansh अमृत ज्यूस बद्दल काय सांगाल?
काय सांगणार ते प्रत्येकाला सुचवतो, प्रत्येकाला सुचवतो.
लोकांना घ्यायचं की नाही घ्यायचं बॉस?
इव्हन आता मला जे दुखी पीडित दिसत आहेत, सापडतायत, मी त्यांना अमृत ज्यूस विषयीच सुचवतोय. Riyansh अमृत ज्यूस घ्या आणि वेदनामुक्त व्हा. हा माझा वैयक्तिक अनुभव मी लोकांना शेअर करतोय आणि शेवटपर्यंत करत राहणार. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी माझ्या घरगुती नाश्ता पॉईंटला भेट द्यावी, तिथे मी त्यांना अमृत ज्यूस देऊ शकतो.
हर हर Riyansh, घर घर Riyansh.
हर हर Riyansh.